न्याय, समतोल आणि सौंदर्य यांचे प्रतीक असणारी तूळ रास असते. आणि या राशीचे जातक जे आहेत ना, ते सहसा शांत, आकर्षक व्यक्तिमत्वाचे, दुसऱ्यांचे मत समजून घेणारे आणि कलेच्या प्रेमात असतात. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी यशाचे नक्कीच असणार आहे. त्याचबरोबर विवेक, आत्मशोध आणि यशाच्या नव्या दिशा दाखवणारे ठरणार आहे. पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुचा मिथुन राशीत प्रवेश झाला, म्हणजेच तो तुमच्या राशीच्या भाग्यस्थानातून गोचर करायला सुरुवात झालेला आहे. राहू कुंभ राशीत म्हणजेच पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. या दोन महत्त्वाच्या ग्रहांच्या हालचाली तुमच्या नशीब, शिक्षण, प्रेम, संतती, सर्जनशीलता आणि दूरगामी योजनांवर खोल परिणाम करतील. आज आपण याच ग्रहस्थितीचा खोलात जाऊन विचार करूया. थोडं शास्त्र, थोडा अनुभव आणि विवेकाच्या आधारे. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्यामध्ये अत्यंत उपयुक्त सूचनांचं मार्गदर्शन करणार आहे. फक्त उपाय नव्हे तर भविष्यदर्शक विचारसरणी पण याच्यामध्ये मी सांगितलेली आहे. गुरु बृहस्पती मिथुन राशीत आहे, म्हणजेच तुला राशीच्या नवव्या स्थानामध्ये आहे. तुला राशीसाठी मित्रांनो हा भाग्यवृद्धीचा काळ तर नक्कीच असेल, कारण की गुरु जेव्हा नवम स्थानात असतो ना, तो धर्म, उच्च शिक्षण, त्याचबरोबर गुरु, त्याचबरोबर परदेश प्रवास, जीवनातील दिशा या सर्व गोष्टींना तो प्रबळ करतो. तुला राशीच्या जातकांसाठी हा काळ म्हणजे जीवनाला योग्य दिशा देणारा टप्पाच ठरू शकेल, कारण की पूर्वीची जी काही अडकलेली कार्ये असतात त्याच्यामध्ये अनेकदा अडचणीही आलेल्या असतात, त्यासुद्धा पूर्ण होणार. आयुष्यात अचानक अनुकूल संधी उगम पावतात, जसे की अनपेक्षित लाभ होतो, योग्य वेळेस योग्य माणसाची भेट होणं हे सुद्धा फार गरजेचं आहे. तेच होईल तुमच्याबरोबर. जीवनातील मोठे निर्णय जसे की शिक्षण असेल, करिअर, विवाह किंवा व्यवसाय सुरू करणे हे विचारपूर्वक आणि सुदृढ होतील. उच्च शिक्षणाचा जर विचार केला ना, तर गुरु हा ज्ञानाचा कारकच आहे आणि जेव्हा तो भाग्यस्थानात जातो ना, तेव्हा उच्च शिक्षण म्हणजे जसं की पी एच डी किंवा विदेशी विद्यापीठांमध्ये प्रवेश यासाठी अनुकूल काळ हा सुरू होत असतो. त्याचबरोबर मग धर्मशास्त्र असेल, स्पर्धा परीक्षा असतील, वेद पुराण किंवा तत्त्वज्ञान, कायदा, आध्यात्मिक विज्ञान आणि अध्ययन क्षेत्रात तुमची प्रगती पण नक्कीच होईल. काही तुला राशीच्या जातकांना शिक्षक, गाईड, लेखक किंवा मोटिवेशनल स्पीकर म्हणून संधीही मिळू शकते.
भाग्यस्थानात गुरु असल्याने धार्मिक यात्रा तर होणारच, तीर्थयात्रा पण नक्कीच होणार, परदेशी प्रवास पण अचानक होतील आणि ह्याचे संयोग पण प्रबळ आहेत. मग काही जणांचं विजा, पासपोर्ट किंवा परदेशात शिक्षण किंवा कामाच्या संधी ज्या असतात त्या पण त्यांना अचानक प्राप्त होतात. काहींना आध्यात्मिक गुरु, साधू, संन्यासी यांचं मार्गदर्शन पण मिळून आयुष्याला नवीन वळण पण मिळते. कारण की मित्रांनो कसं आहे, गुरु हे एक नैतिक मूल्य देणारा ग्रह आहे. त्यामुळे तुम्ही धर्म, सदाचार, समाजसेवा आणि चांगल्या विचारांच्या दिशेने वळताल. तसं होण्यासाठी तुम्हाला भाग्यातला गुरु भाग पाडेल. तुमची सोशल इमेज पण सुधारेल, लोक तुमचं म्हणणं ऐकतील, तुमचा सल्ला मागतील. काही जणांना सी एस आर किंवा एन जी ओ, शैक्षणिक संस्था, ट्रस्ट यामध्ये काम करण्याची संधी पण मिळते. कारण की भाग्यातला गुरु हा येन केन प्रकारेने ह्या गोष्टीची संबंध आणतोच. शिवाय मित्रांनो, भाग्यस्थान हे वडिलांचे आहे, गुरुचे प्रतिनिधित्व करणारे आहे. त्यांच्या आशीर्वादामुळे तुम्ही अडचणींवर मात करताल. घरातील वडीलधाऱ्यांचे तब्येत पण सुधारेल किंवा त्यांच्याशी जे संबंध सुदृढ होतात किंवा त्यांच्याशी नाते पण सुधारते. जुने वादविवाद मिटतात. तुम्ही जिथे काम करता किंवा व्यवसाय करता तिथे वरिष्ठांच्या नजरेत तुमचं स्थान उंचावेल, तुमच्यावरती विश्वास वाढेल. गुरुची नववी दृष्टी राहूवर येते बघा. यथार्थ व विवेकी सल्ला घेणं फार गरजेचं आहे. कल्पनाशक्ती आणि निर्णय क्षमता यामध्ये गोंधळ होऊ शकतो. राहू कल्पनेचं क्षेत्र अतिरेक करत असल्याने काही तुला राशीचे जातक अहंकार, चुकीचे आत्मविश्वास किंवा अतिरंजित स्वप्नांमध्ये अडकू शकतात. गुरु यामध्ये विवेक देतो, पण त्याला स्वतःच्या निर्णयांची पडताळणी करणे गरजेचे आहे. प्रेमसंबंध व संतानसंबंधी भ्रामक अपेक्षा ठेवणे चुकीचे असते. या काळात प्रेमसंबंधांमध्ये अंधविश्वास, गुप्तता किंवा चुकीच्या अपेक्षाही निर्माण होऊ शकतात. गुरु समुपदेशन देत असतो, पण व्यवहारिक भूमिका घेणे अत्यावश्यक आहे. संतती संबंधी योजनांमध्ये योग्य वैद्यकीय व मानसिक तयारी तुम्ही ठेवणं गरजेचं असतं. सर्जनशीलतेत आध्यात्मिक व कल्पकता यांचा मेळही गरजेचा आहे. राहू तुमच्यामधील क्रिएटिव्हिटीला उजाळा देतो आणि गुरु त्या प्रवाहाला दिशा देत असतो. पण धन, प्रसिद्धी किंवा व्हॅलिडेशन यासाठी तुम्ही लवकर झेप घेऊ नका. हे एक स्लो बूम आहे, हळूहळू चालणारी प्रक्रिया आहे. लगेच निर्णय घेऊन कुठंतरी अडकून पडण्यात अर्थ नसतो. शिवाय भ्रामक सल्ल्यांपासून पण तुम्ही दूर राहिलं पाहिजे.
जे सल्ले प्रॅक्टिकल नाहीत त्याच्यापासूनही लांब राहिलं पाहिजे. गुरु आणि राहू यांचे दृष्टी संपर्क हे आध्यात्मिक मार्गदर्शन आणि भ्रम यामध्ये बारीक सीमारेषा निर्माण करतील. त्यामुळे अशा काळात खोटे गुरु, फसवणूक करणारे मार्गदर्शक किंवा सोशल मीडियावर भ्रम निर्माण करणाऱ्या काही व्यक्तींपासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे. वास्तविक सल्ला काय आहे मित्रांनो? गुरु तुमच्यासाठी आत्मदर्शनाचा दीप आहे, पण राहू त्या प्रकाशाच्या दिशेला धूसर करू शकतो. त्यामुळे निर्णय घेताना शांत चित्ताने, जाणकारांचा सल्ला घेऊन आणि स्वतःच्या अंतःकरणाची विचारपूस करूनच पुढे जा. त्याचबरोबर गुरुची पाचवी दृष्टी लग्नस्थानावर येते. स्वतःचा स्वभाव, आरोग्य आणि निर्णय क्षमता त्याच्यावरून आपण विचारात घेतो. विचारसारणीत समतोल आणि आत्मविश्वास वाढत जातो. व्यक्तिमत्वावर आध्यात्मिक छाया पडते आणि योग्य दिशा पण मिळते. आरोग्यदृष्ट्या मानसिक शांतता आणि बौद्धिक स्थैर्य पण लाभते. शिवाय गुरुची सातवी दृष्टी जी आहे ती तुमच्या पराक्रम भावावर म्हणजे तिसऱ्या भावावर येते. प्रयत्न, छोटे प्रवास, भावंड यांच्याशी निगडीत असलेला तो भाव आहे. धाडस वाढेल, नवनवीन गोष्टी शिकण्याची उर्मी निर्माण होईल, नवीन तुमचे कॉन्टॅक्ट्स तयार होतील तुमचा व्यवसाय पुढे नेण्यासाठी. भावंडांशी अधिक चांगले संबंध पण तयार होतील. छोटे प्रवास, वर्कशॉप्स किंवा ट्रेनिंग ह्यामधून फायदा होईल. तुमचे नवीन बिझनेससाठी कॉन्टॅक्ट्स तुम्हाला तयार करून एक नवीन नेटवर्क तुमच्या पुढच्या दहा वर्षासाठी तुमच्या समोर तयार राहील की जे तुमचं भविष्यात येणारा व्यवसाय पुढे नेऊ शकतो. तुला राशीच्या जातकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष जे आहे ना, हे धर्म, भाग्य आणि सर्जनशीलता याचं मिश्रण ठरू शकतं. गुरुच्या प्रभावाने विचारात प्रगल्भता, प्रयत्नात सकारात्मकता आणि जीवनात दिशादर्शकता मिळते आणि ती मिळणारच आहे. राहूमुळे काही ठिकाणी संभ्रम असला तरी त्यावर गुरु मात करण्याची बुद्धी देईल. शिक्षण, प्रवास, लेखन, आध्यात्मिक जीवन यासाठी हे वर्ष फार लाभदायक पण ठरते. त्यामुळे तुळा राशीच्या व्यक्तींनो दोन हजार पंचवीस हे वर्ष जे आहे हे ध्यान, दिशाबोध आणि दृष्टिकोन यांचा आहे. गुरु भाग्यस्थानातून तुम्हाला ध्येयाकडे नेणारा प्रकाश देतोय, तर राहू पंचम स्थानातून तुमच्या कल्पनाशक्तीची परीक्षा घेतोय. यावर्षी प्रत्येक निर्णय घ्या सत्याच्या आणि विवेकाच्या प्रकाशातच. प्रेम असो, करिअर असो किंवा कौटुंबिक निर्णय, आकर्षणापेक्षा स्थैर्याला प्राधान्य द्या. गुरुच्या कृपेमुळे जेव्हा तुमच्या अंतर्मनाच्या आवाजाला प्राधान्य मिळते त्यावेळेसच तुम्ही निर्णय घ्या, तेव्हा जीवनाचा खरा तोल साधता येईल आणि तोच तर आहे तुला राशीचा आत्मा.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्की आवडला असेल ना तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला प्रतिक्रिया द्या. आत्मदर्शी विचारांसाठी आपण पुन्हा भेटूया ह्याच चॅनलवरती. तोपर्यंत सत्याच्या प्रकाशात चालत राहा आणि गुरुकृपेचा आशीर्वाद अनुभवत राहा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.